ए शूटिंग तू करते ना.
ज्याचा वाढदिवस असतो त्याचं औक्षण केलं जातं. रक्षाबंधन, भाऊबीजेला बहीण भावाला औक्षण करते. त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती जर विजयश्री मिळून आला असेल तर त्याचं देखील औक्षण केलं जातं. तर सुरुवातीला पाहूयात आपण औक्षण करण्याचं जे ताट आहे त्याच्यामध्ये काय काय असायला हवं आणि त्याचा अर्थ काय. अशा पद्धतीने हे ओवाळणीचं ताट तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये कुंकुम तिलक लावण्यासाठी कुंकू, आपण बऱ्याचदा ते कुंकू ओलं करून घेतो, तर ते ओलं करून घेत आहे. ती व्यक्ती जर स्त्री असेल तर आपण तिला हळद आणि कुंकू असं लावतो. त्यानंतर तेलाचा किंवा तुपाचा दिवा, म्हणजे ज्याला ओवाळायचं आहे त्या व्यक्तीचं आयुष्य हे दिव्याप्रमाणे उजळून निघावं. त्याचप्रमाणे दिवा हे लक्ष्मीचं देखील प्रतीक आहे, तर त्या व्यक्तीला लक्ष्मी प्राप्ती व्हावी. त्यानंतर सुपारी, सुपारीप्रमाणे ज्याला ओवाळायचं आहे त्या व्यक्तीचं आयुष्य कणखर असावं आणि एखाद्या सोन्याची अंगठी किंवा सोन्याचं इतर कोणतीही वस्तू, म्हणजे सोन्याप्रमाणे त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्याला झळाळी मिळावी. त्यानंतर अक्षता, अक्षता म्हणजे अखंड, ज्याला खंड नाही असं, त्या व्यक्तीचं आयुष्य अखंड असावं आणि भरवायला काहीतरी गोड. तर अशा पद्धतीने औक्षण करण्याचं ताट बनवायचं आहे. तर आता ज्या व्यक्तीला ओवाळायचं आहे त्या व्यक्तीसाठी आपल्याला पाट मांडून घ्यायचा आहे. त्या व्यक्तीचं तोंड पूर्वेला होईल अशा पद्धतीने तो पाट मांडायचा आहे आणि त्या पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. आता ज्या व्यक्तीला औक्षण करायचं आहे त्या व्यक्तीला मध्यमा म्हणजे मधल्या बोटाने कुमकुम तिलक लावून घ्यायचा. औक्षण करणारी व्यक्ती जर स्त्री असेल तर तिला हळद देखील लावायची आहे. त्यानंतर या
अश्विनी बाबा माझ्याकडे कडकी आहे आता.
लवकर येऊ द्या लक्ष्मी. ते मला येत नाही. लाडू खाल्लाच नाही.
काहीच नाही, तुम्ही 100.
पैसेच नाही, 50-60 रुपये.
लाडू
बरं.